नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण महाराष्ट्र सरकारने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन आणलेली पेन्शन योजनेबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. यामध्ये पेन्शन पन्नास टक्के लागू होणार आहे, तर कुटुंब पेन्शन साठ टक्के, परंतु ते लागू होण्यासाठी काही नियम आणि अटीसुद्धा सरकारने यामध्ये घातल्या आहेत. त्या नियम आणि अटी कोणत्या आहेत, त्या कशा पूर्ण करण्याच्या यावर सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. मित्रांनो, आपण पाहणार आहोत महत्त्वपूर्ण अशी बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे सुधारित निव राष्ट्रीय निवृत्ती योजना मिळणार आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वे वेतन योजना लागू करण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. ही योजना मार्च दोन हजार चोवीसपासून अंमलात आणली जाईल. या निर्णयाचा राज्यस्त राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. बघा, राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीतील गुंतवणूक विषयी जोखीम राज्य शासनाने स्वीकारावी हे समितीच्या शिफारशीतील तत्त्व मान्य करून राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीतील नियत वयोमानानुसार निवृत्त होणाऱ्या कर्मचारी यांना जर प्रस्तावित सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा विकल्प दिल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के इतके निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई वाढ तसेच निवृत्ती वेतनाच्या साठ टक्के इतके कुटुंब निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई वाढ मिळेल. वरीलप्रमाणे राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना ही राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना एक मार्च दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात येणार आहे. बघा, राष्ट्रीय निवृत्ती प्रणाली लागू असलेल्या व एक मार्च दोन हजार चोवीस पूर्वी सेवानिवृत्त झालेल्या तसेच निवृत्ती पश्चात वार्षिक वार्षिकी विकत घेतलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवानिवृत्तीच्या दिनांकापासून ते एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस सॉरी एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंतच्या कालावधीत संबंधित सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत अनुदेय असलेली वार्षिक मधीलच लाभ लागू राहतील व एक मार्च दोन हजार चोवीसपासून सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा विकल्प देणाऱ्या निवृत्ती वेतनधारकास या योजनेच्या निवृत्ती वेतन देण्यात येईल. या योजनेअंतर्गत सर्व कालावधीची गणना ही सभासदाने प्रत्यक्ष भरलेल्या अंशदानाशी वर्गाशी निगडीत असेल. म्हणजे यामध्ये कर्मचाऱ्याने जर डिडक्शन केलं असेल तरच त्यासाठी ही निवृत्ती वेतन योजना लागू असणार आहे. ज्या कालावधीसाठी सभासदाने अंशदान भरलेले नसेल व वरील प्रयोजनार्थ तो कालावधी सेवा कालावधी म्हणून गणण्यात येणार नाही. म्हणजे त्यांचं जर डिडक्शन या निवृत्ती वेतन योजनेमध्ये झालं नसेल तर त्यांचा तो सेवा कालावधी म्हणून ग ग्राह्य धरण्यात येणार नाही. कर्मचाऱ्यांना ज्या कालावधीचे अंशदान त्यांच्या वेतनातून कपात करण्यात आले नाही, असे अंशदान भविष्यात कर्मचाऱ्याने व्याजासह भरल्यास तो कालावधी वरील प्रयोजनार्थ सेवा कालावधी म्हणून गणण्यात येईल. बघा, ज्यांचं आत्तापर्यंत डिडक्शन झालं नाही अशा लोकांना त्यांची मागील सेवा ग्राह्य धरण्यासाठी त्यांचा का रक्कम प्लस त्यावरील व्याज भरल्यास त्यांचं सेवा ग्राह्य धरण्यात येईल. सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू झाल्यास राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत जमा झालेल्या संचित निधीमधून कोणत्याही प्रकारची यापूर्वी व नंतर काढलेली रक्कम दहा टक्के व्याजासह भरणे आवश्यक राहील, अन्यथा त्यांना निवृत्ती वेतन त्याप्रमाणे अनुदेय राहील. या संदर्भात आवश्यक ती कार्यवाही पार पाडल्यावर तसेच ही योजना राज्य शासन कर्मचाऱ्याव्यतिरिक्त अन्य पात्र कर्मचाऱ्यांना लागू असल्याने राज्य शासकीय कर्मचाऱ्यासमवेत अन्य कर्मचाऱ्यासंदर्भाने सर्व यंत्रणा सुसज्ज झाल्यावर जे कर्मचारी राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीमधून एक एक मार्च दोन हजार चोवीस पूर्वी व त्यानंतर सेवानिवृत्त झाले आहेत किंवा होणार आहेत, अशा कर्मचाऱ्यांकडून राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत किंवा सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत लाभ मिळाल्यास मिळाल्याबाबत आवश्यक तो विकल्प घेण्यात येईल. मात्र या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीमधील त्यांचे अंशदान अद्ययावत भ भरणा केलेले असणे आवश्यक राहील. तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला त्यांच्या संचित निधीमधून प्राप्त झालेल्या साठ टक्के परताव्याची रक्कम शासनाकडे भरणे अनिवार्य असणार आहे. त्याचप्रमाणे ॲन्युइटी सर्व्हिस प्रोव्हायडरकडून प्राप्त होणाऱ्या चाळीस टक्के वार्षिकमधून प्राप्त होणाऱ्या परतावा शासनाकडून प्राप्त झाल्यानंतर या योजनेत निवृत्ती वेतन अनुदेय राहील. या संदर्भातील या योजनेच्या अटी शर्ती विहित करून त्या संदर्भात कार्यपद्धती पी एफ आर डी एच्या मान्यतेच्या अधीन राहून स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येईल. मान्यता व अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीत्तर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेली अनुदानित शासकीय महाविद्यालये व कृषी विद्यापीठातील कर्मचारी जे राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीचा सभासद आहेत व उपरोक्तप्रमाणे अटीचे पूर्तता पूर्तता करीत असतील अशा कर्मचाऱ्यांसंदर्भात निर्णय योग्य त्या फेर फेरफरकासह लागू राहील. तसेच हा निर्णय जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांनाही लागू राहील. अशाप्रमाणे अशा प्रकारे राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीमध्ये सुधारणा करून राष्ट्रीय निवृत्ती योजना केंद्राने लागू केलेली आहे. तीच योजना महाराष्ट्रात सुद्धा लागू होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.